रात्रीपासूनच मन सुनं सुनं वाटत होतं. मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी एकदम असं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, कारण का आत्ता गणुल्याची शेवटची आरती होती. गणुल्या जाणार होता. म्हणजे 5 दिवसाच्या 7 दिवसाच्या सुखासाठी 365 दिवस म्हणजे वर्षभर वाट बघावी लागते. आमच्यापेक्षा जास्त आईला वाईट वाटत होतं, कारण का गणुल्या तर जाणारच जाणार, त्याचबरोबर आम्ही पण मुंबईला रिटर्न येणार. काय करणार, पोटापाण्यासाठी यावंच लागतं. पण 5-7 दिवसाचं जे सुख असतं ना ते वर्षभराची एनर्जी देऊन जातो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती असं घे इकडे आणि आपलं
मोरया, मोरया. आमच्या पूर्ण वाडीचा आणि वाडीचा मंडळाचा गणपती बाप्पा असतो ना, ह्या सगळ्यांचं एकत्रच विसर्जन होतं. कारण का सर्रास सगळे मुंबईवाले माणसं असल्यामुळे ना गौरी गणपती विसर्जन असतं ना तेव्हाच मंडळाचं आणि घरगुती गणपतीचं विसर्जन होतं. वरून वाडीतला गणपती निघून आलेला, मग सगळ्यांनी हळूहळू घरातले गणपती पण हलवायला सुरुवात केली. आम्ही पण आमच्या गणुल्याला जागेवरून हलवलं, पूर्ण घर दाखवलं आणि त्याच्याबरोबर आमच्याकडे पद्धत आहे पाठीमागे तांदूळ टाकायची, ते सुद्धा केलं.
कशाच्या? ह्याच्या आतमध्ये, गणपतीच्या ह्याच्या आतमध्ये मोदक असतो.
गणुल्याला शिदोरी बांधली, म्हणजे आमच्याकडे शिदोरी म्हणून दहीभाताचा नैवेद्य बांधतात, तो गणुल्याला बांधला. आईला वाटलं मी व्हिडिओ नाही करत आहे. आई हळूच गणुल्याच्या कानात काहीतरी बोलली आणि हसायला लागली, पण त्यावेळेला व्हिडिओ चालूच होता. परत मंडळाचा गणपती निघून आला. सगळ्यात शेवटी आमचंच घर पडतं. मग जाताना पण पहिलं आमचं घर पडल्यामुळं पहिली आरती आमच्याकडून होते, येताना पण पहिली शेवटची आरती आमच्याकडून होते. बरोबर घराच्या बाजूलाच रस्ता आहे ना, तर तिथं मोठ्या गणपतीला ओवाळलं आणि नंतर घरातला गणपती काढला. वाडीमध्ये एकच ट्रक करतात आणि एका ट्रकामध्येच घरगुती गणपती सगळे असतात. पुढे मंडळाचा गणपती आणि पाठी वाडीतले सगळे गणपती असतात. आता खाली गेल्यानंतर जसं ठरल्याप्रमाणे फाट्यावरती DJ वगैरे सगळं काय असतं आणि सगळं एकत्र गाव जमा झालेला असतो. सगळीकडं गुलाल आणि गुलाल. असं तर गणुल्या असतो तेव्हा मजा येतेच येते, पण विसर्जनाला तर जबरदस्त मजा येते. अख्खा रस्ता गुलालांना भरतो, DJ dance beans, आणि हा एकच दिवस असतो की ते बायकांना नाचायला भेटतो, म्हणून मी तो चान्स काय सोडत नाही. काय फुलटू मजाच चाललेली होती, जे ते नाचत होतं.
अरे भारी डान्स केला अरे हवाईवर. अरे हळूहळू ना सगळ्यांच्या अंगातला मायकल जॅक्सन जागा झालेला होता. आपल्याला काय डान्स फिन्स येत नाही, आपल्या अंगातला आपला गणोबा डान्स चालू जागा झालेला होता. एक बोट वर करायचं, ए ढंडा कटा टाक ढंडा कटा टाक एवढंच करायचं. आपल्याला डान्स काय येत नाही. अरे डान्स येत नसला म्हणून काय झालं, मज्जा तर केलीच पाहिजे ना. असं कुठं लिहिलंय ज्याला डान्स येतो त्यानंच नाचावं? अरे ज्याला नाही येत ते तर डबल नसतं, नुसते उड्या मारायचं बास. गाणं लागलं पाहिजे, ढंडाक टाका ढंगा टाका वाजलं पाहिजे. फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटत होतं, पोरी पोरीने तर घातलेलं टी शर्ट, पण आम्हाला ना काहीतरी मॅचिंग करायचं होतं बायकांना, पण ते जमलंच नाही बाबा. बघू पुढच्या वेळेस. आहा आहा आहा, अरे बोललं ना मायकल जॅक्सन नाही, कडक लक्ष्मी जागी झालेली होती. त्यात कारभारीने मला गॉगल आणून अडकवलं, बोलतात ते घाल बघू कोण नाही काय बोलत. अहो म्हटलं गावाला आहे आपण. अरे घाल आणि बिंदास नाच, मी व्हिडिओ बनवतो. मग काय, नवऱ्याचा सपोर्ट असला आपण पण बिंदास नाचलो ना. आणि त्यात हे गाणं लागलं तर विसरूनच जावा. अरे ही आमच्या वाडीतली काय चिंडुकली फिंडुकली व्हिडिओ करून देतात. त्या व्हिडिओ करायला सुरुवात केलं की मध्ये मध्ये मध्ये, अरे त्यांच्यामुळे तर व्हिडिओला रंगत आली ना. एक तर गुलाल, त्यात पोरांचा डान्स, बायकांचा डान्स, काय भारी, काय सांगू तुम्हाला, नुसता धुमाकूळ धुमाकूळ. वर्षभर ह्याच गोष्टीची वाट बघायची असते की मनसोक्त फक्त नाचायला भेटतं. मोठी जाऊबाई, बारकी जाऊबाई, जाऊची पोरं, माझे भाऊजं, अरे तुम्हाला कोण सांगू, फक्त माझ्या नंदीची कमी येतो होती, ती पण येणार होती, काय माहिती कधी येत्या. वाडी मोठी लहान आहे पण वाडीतली माणसं लय महान आहेत बरं का. नाही खरंच लय भारी. वाडीचं आम्ही फक्त खाली आलेलो फाट्यावरच नुसतं 1-1.5 तास नाचत होतो. म्हणजे काहीतरी ना आम्ही घरातून आहे ना गणपती 4 वाजता निघालेले होते आणि 6-7 वाजायला आले तरी नुसते खालीच होते. हळूहळू अंधार पडायला लागलेला, तशा लाईटी लागायला लागलेल्या. आपला दक्ष तर काय खांद्यावर बिंद्यावर बसून फुलटू मज्जा. कसं तरी आमची म्हणजे नाचत नाचत आहे ना सय्यदवाडी फाट्यापर्यंत गाडी पुसली. तिथे एक छोटंसं हॉटेल आहे बाबा, काय दणकून वडापाव खाल्लं सगळ्यांनी, गुलाला ना अंग भरलेलंच होतं. जसा अंधार झाला तसा डबल जोश.
ना हा कुठला महागडा पब आहे, डिस्को आहे, डान्स नाही, काय नाही, फक्त कुंभवडेवाडीचा आहे ना गणपती विसर्जनचा कार्यक्रम आहे. बास रात्रीचा अंधार, लाईटा, गुलालानं भरलेलं तोंड आणि त्यात चालू झालेला पाऊस. सगळ्यांनी दोन दोन तीन तीन वडापाव दणकून दाबलेले होते. थंड थंड गार गार पेप्स्या पिलेल्या होत्या, त्यामुळे एवढी एनर्जी चालू आलेली ना अंगामध्ये. त्यात पडणारा पाऊस, वर गगनाला भिडणारे फटाके आणि ते रंगीन कागदं बिगदं, आईशपथ. आणि ते कसला भारी व्ह्यू दिसत होता फटाका आकाशात उडल्यानंतर. आणि त्यात सगळ्यात भारी म्हणजे मराठी गाण्यावरती डान्स. अर्धी गाणी तर कळत पण नव्हती. आज काय जास्त बडबड नाही करणार मी, डोकं नाही करणार. फक्त तुम्हाला काय डान्स आणि कसा डान्स केला, कसं नाचलो, दिल खुल्ला मजा केलेली तेवढंच फक्त दाखवणार आहे. इथं सगळ्या आमच्या साडीवाल्या बायकांची गँग नाचत होती. नंदुबाई आलेली. आता माझ्या नंदुबाईची गंमत बघा. जसं कॅमेरा चालू झाला, कसा डान्स चालू झाला, तशी नंदुबाई सगळ्यांना ढाकला ढाकला धाका मारत मारत पुढं येऊन जो नंदुबाईनं डान्स केलाय ना, काय सांगू, माझी नंदुबाई पण लय भारी नाचते. सगळ्यात जास्त तोंड खराब गुलालानं माझं झालेलं होतं. एक तर गुलाला उधळत होते, त्यात वरनं पडणारा पाऊस, सगळं वगळं तोंडावरती आलेलं होतं. रात्रीच्या दुपारी 4 वाजता डान्स चालू केलेला होता. रात्रीच्या 9 वाजता आम्ही ना आमच्या म्हणजे कुंभवडेवाडी आणि गवळेवाडी ह्याच्यामध्ये वाहणाऱ्या धबधबा आहे, धबधबाच बोलते, ओढा आहे ना, तिथंपर्यंत पोहोचलो. मंडळाचा गणपती बसला, त्याच्या बाजूला सगळे छोटे छोटे गणपती आणि आरती चालू झाली.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
हा नजारा ना लय भारी वाटतो. एकतर थकलेला असतो आणि गणपती बाप्पाला बघितल्यावर मन एकदम शांत होतं. सगळीकडं कापूर, उदबत्ती, त्यांचा वास, सुगंध आणि गणपती बाप्पाची चाललेली आरती.
मोरया.
मंगल मूर्ती.
रडू नको बाळे, अगरबत्ती भाजल.
चला जाऊ.
इकडे बा, इकडे बा. हा.
चला.
दक्षला जेव्हा कळालं की ही गणपती बाप्पाची शेवटची आरती आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जन होणार, तेव्हा जो रडायला लागला ना, मी म्हणते हा लपून कुठं बसलाय, पण हा मागं कोपऱ्यात बसून रडत होता. कसं तरी त्याला समजवलं, अरे गणपती बाप्पा गणुले आपल्या सोबतच आहे, आता ते जाणार आणि परत पुढच्या वर्षी नवीन जोमाने येणार. त्याला कसं तरी हसवलं, तर भाचा रडायला लागला. सगळ्यात पहिल्यांदा ना वाहत्या पाण्यामध्ये आमच्या छोट्या छोट्या घरगुती गणपतींचं विसर्जन झालं आणि त्याच्यानंतर आमच्या वाडीतल्या मोठ्या गणपती बाप्पाचं विसर्जन.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो. घरातून 2, 3, 3-4ला निघालेलो होते. रात्री 10पर्यंत आमचं विसर्जन चालू होतं. ट्रकमधून बसून आम्ही रिटर्न आलो. आता ह्याला पिल्ल्याला पण समजवलं आम्ही आणि आता झालं, म्हणजे 5-7 दिवस झाले, कुठे गेले कळालंच नाही. गणपती बाप्पाची सुट्टी संपली नाही दिसत आहे. बघ बघ बघ. आता आता आमचं काम चालू झालं. इथूनच पसारा बघा आम्ही करून ठेवले ते सगळं पॅकमध्ये. हा नाही, अभ्यास घेऊन आलेले, अभ्यास पण केलेले नाहीत, नुसतंच घेऊन आले. उद्या ट्युशनमध्ये टेस्ट आहे, ठेव इथं खाली. आणि आता आम्ही कपडे पॅक करत आहोत. गुलालानं भरलेले कपडे, परत पाऊस असल्यामुळे 7 दिवसाच्या 7 साड्या साठलेल्या होत्या, त्या साईडला ठेवलेल्या होत्या. काही अर्ध्या साड्या धुवून टाकलेल्या होत्या त्या उन्हात, म्हणजे 2 दिवसाचे कपडे सुकत होते. पाऊस पण होता गावाला, बरोबर आज निघायच्या दिवशी तो पाऊस उघडलेला होता. लगेच दुसऱ्या दिवशीची आमची तिकीट होती, त्यामुळे सकाळी उठल्यापासून गडबड, जे गणपती बाप्पाचं डेकोरेशन, गौरीचं सामान सगळं व्यवस्थित नाव लिहून बांधून ठेवलं. परत आमच्या बॅगा पॅकिंग करायच्या होत्या, सगळं सामान इकडे तिकडे विस्कटलेलं होतं, पॅकिंग पण चाललेली होती आणि परत आज जायचं पण होतं.
संपलं गणपती बाप्पाचं काढलं बघा सगळं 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 सगळं.
आता उद्यापासून तेच रुटीन, पोरांच्या शाळा, काम, ऑफिस, डब्बा, जेवण, कपडे धुणे भांडी. इकडं पण तेच होतं, कपडे धुणे भांडी, पण संध्याकाळची झिम्मा फुगडी, वाडीतल्या माणसाबरोबर गप्पा गोष्टी, त्यामुळे ना मज्जा येत होती. पण आता चला आहे ते आता रोजचं तर करावं तर लागणार पोटा पाण्यासाठी. सगळं सकाळपासून आराम नव्हता, सगळं घर स्वच्छ केलेलं होतं, कपडे व्यवस्थित ठेवलेली होती, गावची कपडे गावाला सुकून ठेवली, मुंबईची कपडे मुंबईला आणली, सगळ्या घरात एकदा राऊंड मारला, स्वामींच्या पाया पडलं आणि पूर्ण घर एकदा डोळे भरून बघून घेतलं. म्हातारे म्हणजे माझ्या आजी सासू आलेली होती, नंदुबाई आलेल्या होत्या ना रात्री, त्या रात्रभर थांबलेल्या होत्या आणि सकाळी त्या आज पण आमच्यासोबत आहे ना ज्योतिर्लिंग गाडीमध्ये होत्या, म्हणून त्या दुपारपर्यंत निघून गेल्या, कारण का त्यांच्या पण घरचं त्यांना आवरायचं होतं. मग जास्त काही सकाळपासून व्हिडिओच नाही केला, कारण का सगळ्या आवरावरीच चाललेल्या होत्या. म्हातारी आई म्हणजे माझी आजी सासू रडायला लागली.
आता आई पण, सासूबाई पण रडायला लागली आणि म्हातारी पण रडायला लागली. आता काय करायचं, म्हणजे आता मे महिन्यात येऊन गेलेलो होतो लगेच गणपतीला, आता लवकर काय जाणं येणार होणार नाही. आईला म्हटलं तुम्हीच या. आई जरा आमची जास्त म्हणजे माझी सासूबाई जरा जास्तच रडते. परत एकदा माझ्या झाडं फुलं अंगणातून परत एकदा फेरफटका मारला. किती सुंदर संध्याकाळचं वातावरण झालंय काय माहीत. असं सगळ्यांना टाटा बाय बाय, मन जड होऊन. हो, मी डोंगरांबरोबर, फुला झाडां, माझ्या घरांबरोबर, मी सगळ्यांबरोबर बोलते. मग सगळ्यांना टाटा बाय बाय तर बोललंच पाहिजे ना. आई बाय करा. राम राम. <laughs> परत ये तू. निघताना जरा म्हातारे यायला आणि आईला हसवलं. म्हातारे तर हसली, पण आई माझी म्हणजे सासूबाई दुपारीपासूनच रडायला चालू केलेली. ती दुपारपासूनच शांत शांत बसलेली होती. पण काय करणार, घरातल्या आवरावरी पण करायची होती. सगळ्यात जास्त उशीर गणपती बाप्पाचं डेकोरेशन काढायला आणि गौरीचं सगळं व्यवस्थित ठेवायलाच लागलं, कारण का सगळ्यांवरती नावं लिहून ठेवले पुढच्या वर्षी सापडण्यासाठी. आणि सगळं माळ्यावरती पोच केलं बघा. अहो सगळं गाव, अख्खी वाडी म्हणजे कुंभवडेवाडी, मिनी फाटा, सावंतवाडी, गवळेवाडी, परत सय्यदवाडी, सगळं गाव खाली झालं. या 7 दिवसात गणोबा आल्यापासून असं वाटत होते आमची वाडी जिवंत झालेली आहे. सगळ्यांच्या अंगात उत्साह होता. वाईट वाटतं ना गाव सोडून जायला, पण त्याच्यापेक्षा जास्त वाईट किती वाटत असेल ज्यांचे आईवडील गावाला आहेत आणि ज्यांची मुलं बाळं पोटापाण्यासाठी मुंबईला येतात. बाप्पा लवकर या पुढच्या वर्षी खरंच.